दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता पोलीस ठाणे कन्नड शहर येथील पोलीस उपनिरीक्षक मेंढकेंसोबत पोलीस नाईक बर्डे तसंच पोलीस ठाणे कन्नड ग्रामीण येथील ग्रेड पोलीस उपनिरीक्षक मोरे सोबत चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख असे शासकीय वाहनानं दरोडा पेट्रोलिंग कन्नड शहर हद्दीत करीत असताना त्यांना एक विना क्रमांकाची पिकअप बोलेरो पिकअप ही मकरंदपूर पुलावरून जात असताना त्यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर बोलेरो पिकअप चालक यांनी त्यांना हूल देऊन पिशोरकडे निघून गेल्यानं तिचा पाठलाग करीत जाऊन किशोर पोलीस ठाण्याला सदर वाहन पिशोरकडे येत असल्याबाबत कळवून नाकाबंदी लावण्याबाबत कळवून सदर वाहनाचा पाठलाग करीत असताना पिकअप चालक यानं त्याचे वाहन करंजखेड मार्गे घेतल्यानं पिशोर पोलीस ठाणे येथील शासकीय वाहनावरील चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल कराळे यांना फोन करून सदर वाहनाची माहिती दिल्यानं त्यांनी तत्काळ खाजगी वाहन करंजखेडा गावाच्या अलीकडे पिकअप समोर आडवे लावल्यानं पिकअपमधील चालक व इतर इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. सदर वाहनाची पाहणी केली असता सदर वाहनामध्ये एकोणसत्तर बॅटऱ्या, अठरा रेडिएटर, पंधरा स्टार्टर, दोन स्विच, पाच कॉईल प्लेट, दोन असे मिळून आले. सदर वाहनामधील नमूद साहित्यासह पोलीस ठाणे कन्नड शहर इथं घेऊन आले. तसंच सदरबाबत चौकशी केली असता गाडीमधील साहित्य हे मकरंदपूर येथील हिंद बॅटरी दुकानदार नामे हारून मेहताब शेख, राहणार आयशानगर कन्नड, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या तसंच त्यांच्या आजूबाजूच्या दुकानातून चोरी केले असल्याचं समजल्यानं त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे कन्नड शहर इथं गुन्हा नोंदवण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सानप यांच्या आदेशानं पोलीस उपनिरीक्षक मेंढके हे करीत आहेत. या गुन्ह्यामध्ये एकूण सात लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून फिर्यादी तसंच इतर साक्षीदार मूळ मालक यांना त्यांचा चोरी गेलेला मुद्देमाल कन्नड शहर पोलीस ठाणे इथं परत करण्यात आला. सदरचा चोरी गेलेला किमती मुद्देमाल गुन्ह्यातील फिर्यादी तसंच इतर साक्षीदार यांना तत्काळ परत दिल्यानं त्यांनी कन्नड शहर पोलीस ठाण्याचे आभार मानून पोलिसांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आर बी सानप यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक Chand Mendke, police head constable Sanjay Atole, police constable Sagar Sulane, Vijay Chaudhari, Dinesh Khedkar सर्व नेमणूक कन्नड शहर पोलीस ठाणे तसंच ग्रेड पोलीस उपनिरीक्षक Bapu More, police head constable Yusuf Pathan, Kannada ग्रामीण पोलीस ठाणे यांनी केली आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, कन्नड.